हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी श्वेता तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर पहा, आपण लक्ष्मीपूजनापर्यंतचे व्हिडिओ तुम्ही पाहिलेला असेलच, पाहिला नसेल तर नक्की पहा. तर त्यानंतर जो आपला दिवाळी padwa असतो त्याचा व्हिडिओ मी तुमच्याशी आज शेअर करते आहे. तर पहा, या दिवशी पत्नीने आपल्या पतीला ओवाळायचं असतं आणि पतीने काही ना काही आपल्याला गिफ्ट म्हणा काही म्हणा द्यायचं असतं. तर काही छोट्याच प्रमाणात केलेला आहे आम्ही padwa, कारण की यापूर्वी पण नवरात्रासाठी मिस्टरांनी साडी घेतलेली होतीच आणि त्यानंतर आत्ता जो भावाचा वास्तुशांतीचा कार्यक्रम होता त्यासाठी सुद्धा मिस्टरांनी साडी घेतलेली आहे. तर त्यामुळे मी म्हटलं की साडी वगैरे किंवा काही गिफ्ट काही घेऊ नका. तरीसुद्धा बघा मिस्टरांनी थोडेसे पैसे मला दिलेले आहेत ओवाळणी म्हणून. त्यानंतर मिस्टरांनी पहा काही काम करू दिलेलं नाही मला padwa असल्यामुळे आणि जेवायला घेऊन आलेले आहेत संध्याकाळी. तर थोडंसं फिरल्यानंतर आम्ही क से कुलचा या हॉटेलमध्ये आम्ही जेवलो. ॲमॅनोरा पार्कमध्येच आहे हे आणि खूप छान टेस्ट आहे इथली. तर इथे जेवण वगैरे झाल्यानंतर तिथेच ॲमॅनोरा पार्कमध्येच, म्हणजे हे जे मगरपट्टा आहे ना, यामध्ये ही बिल्डिंग आहे. तर ही हायेस्ट बिल्डिंग आहे पुण्यामधली. 45 फ्लोअर्सची ही बिल्डिंग आहे आणि लोकं बरीच लांबून लांबून इथे रील्स वगैरे करतात किंवा ही पाहण्यासाठी येतात. तर पहा, समोर इथे गार्डनमध्ये कारंजसुद्धा असतं. तर आम्हाला थोडा उशीर झाला होता. तर पहा, ही अशी दिसते. ही ज्यावेळेस नवीन झाली होती त्यावेळेसचा फोटो आहे आणि आधीचा व्हिडिओ त्या आजचाच आहे. तर ही पाहिली आम्ही. तर पहा, ही अशी सुरुवातीला अशी लायटिंग्स वगैरे केलेली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी माहेरी आले होते, माहेरी आपली bhaubiz करण्यासाठी. तर इथे पूर्ण माझे मामा वगैरे सुद्धा आलेले आहेत. आईची bhaubiz चालू आहे माझ्या आणि त्यानंतर माझी bhaubiz बघा इथे. आणि इथे खूप कॉमेडी वगैरे चालू होती, पण मी तुम्हाला हे आवाज दाखवू शकत नाही, कारण मागे आहे ना भावानी गाणं लावलं होतं, <clears throat> फुलो का तारो का सबका कहना है हे गाणं. तर कॉपीराईट पडला असतं जर तुमच्याशी हे आवाज दाखवला असता तर. पहा, इथे तुम्हाला टीव्हीवर दिसत असेल तर ते गाणं इथं चालू होतं आणि आमचं खूप कॉमेडी हसणं वगैरे चालू होतं. तर ते मला शेअर करायचं होतं. ठीक आहे. तर आशीर्वाद देताना काही ना काही कॉमेडी चालू होते आमची. आणि हा दुसरा माझा मामी भाऊ आहे, त्यालासुद्धा मी राखी बांधलेली आहे. तर अशा प्रकारे हा साधासा असा सण साजरा केलेला आहे आम्ही. आणि त्यानंतर 2 दिवस मी माहेरी थोडासा आराम केलेला आहे, कारण की बराचसा थकवा येतो. आपण नाही म्हणलं तरी दिवाळीच्या सणाच्या उत्साहामध्ये आपण भरपूर काही कामं करत असतो. तर सुट्टी काही जास्त नव्हती मुलाला माझ्या शाळेला, तर जी काही सुट्टी होती 2 दिवस, म्हणजे सोमवारपासून लगेच शाळा चालू होणार होती, तर त्यामुळे मग 2 दिवस थोडासा आराम केला इकडे आणि मग त्यानंतर घरी निघून आले. तर पहा, आल्यानंतर तुळशीच्या लग्नाची तयारी मी वर्षी केली होती. सगळं ओटी वगैरे, मंगळसूत्र वगैरे, फुलंसुद्धा आणली होती, ऊस वगैरे सुद्धा आणून झाला होता, पण मला काही त्या दिवशी करता आलेलं नाही आहे. मी ज्या दिवशी करणार होते तुळशीचं लग्न, तर मला प्रॉब्लेम आला होता, तर त्यामुळे तुळशीचं लग्न काही करता आलं नाही आहे. ठीक आहे, पुढच्या वेळी आपण नक्की मी तुमच्याशी शेअर करेल तुळशीचं लग्न. तर त्यानंतर मग मी पुढच्या दिवसांचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते आहे. त्यानंतर मग मी हे सगळं काही दिवाळीचं डेकोरेशन जे केलं होतं ना, हे सगळं मी काढून टाकणार आहे. की कसं असतं, कारण की यावर मग खूप दिवस आपल्याला चांगलं वाटतं त्यामुळे आपण ठेवतो आणि मग त्यावरती खूप सारी धूळ जमा होते आणि मग ती नंतर मग ते सगळे डेकोरेशनच्या ज्या वस्तू आहेत ना, ह्या खराब होतात लवकर. तर लवकरच काढून आपल्या ज्या ज्या ठिकाणाहून ते काढल्या आहेत ना, त्या ठिकाणी आपण ठेवून द्यायच्या आहेत. तर पहा, हे जे पीस आहे, डेकोरेशन पीस आहे हा, तर हा सुद्धा मी व्यवस्थित ठेवून देणार आहे. आणि हे सुद्धा जे जे काही पणत्या वगैरे आपण ठेवतो, मेणाचे दिवे वगैरे लावतो, तर ते सुद्धा व्यवस्थित जागेवर ठेवून देणार आहे. आता हे मी अशा बॅगमध्ये ठेवून एका बॉक्समध्ये ठेवणार आहे. आणि हा जो बॉक्स आहे ना, याच्यावरती मी पेननी लिहून ठेवते की हे डेकोरेशन पीस आहे किंवा फुलं ज्याच्यामध्ये ठेवते किंवा जे काही मी ठेवत असते ना, यावरती मी मार्करने वगैरे लिहून ठेवते. म्हणजे हे आपल्याला शोधायला एकदम सोपं जातं आणि जास्त शोधाशोधसुद्धा करावं लागत नाही आणि बॉक्स उघडूनसुद्धा बघावा लागत नाही. बॉक्सवरती पाहिलं ना की लगेच आपल्याला लक्षात येतं की यामध्ये काय ठेवलेलं आहे. तसंच ही राधाकृष्णाची जी मूर्ती ही बरीच जुनी आहे, ही मी प्रत्येक वेळी ठेवत असते. काही ना काही ज्यावेळेस मी असं डेकोरेशन वगैरे करते तर ती पण मी पॅक करून ठेवणार आहे. तसंच पाण्यावरचे पणत्या वगैरे किंवा हे जे आर्टिफिशियल दिवे आहेत ते सुद्धा मी पॅक करणार आहे. तसंच ही जी रांगोळी मी तुम्हाला यापूर्वी शेअर केली होती तुमच्याशी, ही रांगोळी माझी त्या दिवशी लक्ष्मीपूजनाला ठेवायची राहून गेली होती, तर ती तशीच राहिली. तर ठीक आहे, नेक्स्ट टाईम मी ती यूज करेल. त्यानंतर हे जे पाट वगैरे आपण काढत असतो हे सुद्धा मी पॅक करून ठेवून देणार आहे.
आणि हे जे आपण फ्रेंच डोअरला हे काही जे काही फुलं वगैरे लावली होती तर ह्या सगळ्या वेली वगैरे मी काढून टाकणार आहे. तर पहा, आपण ज्यावेळेस हे लावत असतो, हे डेकोरेशन ज्यावेळेस तयार करत असतो ना आपण या सणांसाठी, तर आपण खूप उत्साहाने खूप मनापासून आपण हे करत असतो. पण तेच ज्यावेळेस सण संपतो ना त्यावेळेस हेच डेकोरेशन काढायचं म्हणतो ना, तर आपण आज काढू, उद्या काढू, नंतर काढू, वेळ मिळाल्यावर काढू असं करत असतो. तर असं न करता खरंच वेळच्या वेळी हे काढून टाका, म्हणजे ती वस्तू पण व्यवस्थित राहील आणि त्याचं नवेपणा पण टिकून राहतो त्या वस्तूंचा. आता इथे मी पणत्या वगैरे ज्या तेलकट झालेल्या आहेत ह्या सगळ्या मी स्वच्छ करणार आहे आणि हे सगळ्या जी फुलं वगैरे आहे ते एकाच बॅगेमध्ये मी ठेवणार आहे. आता हे जे तुमच्याशी शेअर केलं होतं मी नवरात्रातली परडी जी होती ना, त्याचं मी जे तयार केलं होतं हे फुलांचं डेकोरेशन, तर हे सुद्धा काढून टाकणार आहे आणि हे सर्व एका जागेवर ठेवून देणार आहे. त्यानंतर ह्या सोफ्यावर जे काही मी हे टाकले होते कवर्स, हे सुद्धा काढणार आहे, कारण हे मी वापरत असते मध्ये आधे सणांमध्ये, पण शक्यतो हे कलरने खूप लाईट कलर आहेत ना याचे, तर हे खूप लवकर खराब होतात, त्यामुळे मी हे सुद्धा काढून टाकणार आहे. पहा, या पणत्या मी धुवून वाळवून ठेवलेल्या आहेत अशा स्वच्छ, आणि मग त्यानंतर ह्या अशा बॉक्समध्ये मी ठेवून देणार आहे. आता ह्या मी कलर वगैरे नाही करणार आहे, जर वाटलंच तर मी पुढच्या वेळी जेव्हा मला वापरायचे आहेत त्यावेळेस वाटलं तर कलर करता येईल, पण आत्ता या फक्त धुवून ठेवलेल्या आहेत व्यवस्थित. तर या पणत्यासुद्धा अशाच एका मोठ्या बॉक्समध्ये म्हणा किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही दुसऱ्या कुठल्या प्लॅस्टिकच्या बॉक्समध्ये ठेवू शकता, म्हणजे पुढच्या वर्षी हे यूज करताना पटकन आपल्याला सापडतील. त्यानंतर आपण जे काही पूजेमध्ये दिवे वगैरे वापरतो किंवा या समया म्हणा, असे जे काही तुपाचे दिवे वगैरे असे जे काही यूज करतो ना, हे सगळे व्यवस्थित पुसून मी स्वच्छ करून एका कॅरी बॅगमध्ये ठेवते आहे. कॅरी बॅगमध्ये का ठेवते तर हे खूप काळे पडतात मग असेच ठेवल्यानंतर, तर हे कॅरी बॅगमध्ये पॅक करून मग ते जागेवर ठेवून देणार आहे. आता यानंतर देवाऱ्याच्या बाजूने जे काही मी माळा लावल्या होत्या या आरशाच्या वगैरे, तर यासुद्धा काढून घेणार आहे.
या तर घरी तयार केलेल्या आहेत, हे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलंच आहे. तर यासुद्धा व्यवस्थित काढून घेणार आहे. आणि एका म्हणजे हे सगळे जे काही आता जसं की हे देवाऱ्याच्या ह्यासुद्धा माळा फुलांच्या यासुद्धा मी काढून घेणार आहे. देवाऱ्याची लाईटिंग मी आधीच काढलेली आहे, कारण थोडेसे 2 बल्ब लागत नव्हते त्यामुळे मी काढून टाकले. तर पाहू आता त्याचं काय करता येईल, म्हणजे लागतायत की नाही. तर हे सुद्धा बघा मी सगळे काढून घेतलेले आहेत माळा. आता हे व्यवस्थित वेगवेगळ्या बॅग्समध्ये पॅक करून मी योग्य ठिकाणी ठेवून देणार आहे. तर पहा ह्या अशा बॅगमध्ये आले होते हे लटकन, तर तसेच मी त्याच बॅगमध्ये ठेवून देणार आहे. आणि मग मोठ्या बॉक्समध्ये म्हणा किंवा वेगळ्या बॅगेत ठेवून देईल वेगवेगळे करून. म्हणजे हे पुढच्या वेळेस ज्यावेळेस आपल्याला काही कारणाने वापरायचे असतील ना तर हे व्यवस्थित आपल्याला मिळतील आणि त्याचा गुंता पण होणार नाही, अशाच प्रकारे ते ठेवून देता येतील. पहा ह्या असे बॅग्स पॅक करून आपण ह्याला सेलोटेप लावून सुद्धा ठेवू शकतो व्यवस्थित. त्यानंतर आपण जे काही फराळ बनवतो त्यासाठी मोठी मोठी भांडी निघाली होती. पहा ही मोठी परात आहे खूप. त्यानंतर हे मोठे मोठ्या कढया आहेत, घमेली आहेत, पातेलं आहे. हे सगळं मी फक्त अशा मोठ्या काही कार्यक्रमांसाठी म्हणा किंवा फराळ वगैरे करताना यासाठीच मी फक्त काढत असते. तर ते मी पॅक करून ठेवणार आहे. आता हे घासून ठेवलेली होती आणि आता मी ही बॅगेमध्ये भरून ठेवणार आहे अशा, कारण की काय होतं की यावर सुद्धा खूप आपण यूज करत नाही, मग हे खूप सारी धूळ बसून जाते याच्यावरती आणि मग ती पुन्हा घासायला खूप त्रास होतो. म्हणजे पुढच्या वेळेस घासूनच घेणार, पण ते कमी मेहनत लागेल त्याला. आणि असे मी सेलोटेपनी पॅक करणार आहे, कारण की तुम्हाला सर्वांना माहितीच आहे माझं नॉन मॉड्युलर किचन आहे आणि मग ती अशीच ठेवल्यानंतर त्यावर खूप सारी धूळ बसेल, तर त्यामुळे मी अशी पॅक करून ठेवून देणार आहे. तर ही आवराआवर म्हणजे दिवाळी संपली असं न समजता आपण पुढच्या वर्षीच्या दिवाळीचीच ही तयारी करते, अशाच उत्साहात आणि आनंदात ही तयारी करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत thank you and bye bye.